निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आज या ठिकाणी काल मालपाणी लॉन्स येथे अमोल भाऊ कार्यक्रमाला गेल्यानंतर या ठिकाणी एका माथ्या फिरू माथे फिरू कालपासून पोस्ट बघतोय, माथे फिरू माथे फिरू, पण तो माथे फिरू नाही, त्याच्या मागचा जो आका आहे तो खऱ्या अर्थाने या तालुक्याचा माथे फिरू झालेला आहे. आणि या माथे फिरून अमोल भाऊ वरती त्या ठिकाणी हल्ला केलेला आहे. खऱ्या अर्थानं अमोल भाऊ वरती हल्ला नाही, तो या तालुक्यातील सर्वसामान्य जनतेच्या प्रत्येक या ठिकाणी तळागाळातील सर्वसामान्य जनतेतील प्रत्येक आपल्या कार्यकर्त्यावरती झालेला हल्ला आहे. आणि या हल्ल्याचं उत्तर खऱ्या अर्थाने आज देण्यासाठी या ठिकाणी आपण निषेध सभा या ठिकाणी नोंदवलेली आहे. या ठिकाणी संगमनेरच्या पी आयला आणि संगमनेरच्या डीवायएसपी साहेबांना माझी विनंती आहे, साहेब ज्या वेळेला अमोल भाऊवरती हल्ला झाला त्यावेळेला अमोल भाऊ त्या ठिकाणी दोन तास त्या ठिकाणी मंगल कार्यालयात होते. त्यानंतर तिकडे अमोल भाऊच्या माहिती कार्यालयामध्ये भाऊ आले. भाऊ आल्यानंतर किती पोलीस तुमचे भाऊच्या ऑफिसवरती त्या ठिकाणी संरक्षण द्यायला होते. माजी आमदाराच्या घरापाशी संरक्षण त्या ठिकाणी तुम्ही देत होते, परंतु विद्यमान आमदाराच्या ज्याच्यावरती हल्ला झालाय त्याच्या ऑफिसपाशी संरक्षण नव्हतं. ज्या वेळेला अमोल भाऊ ऑफिसवरून रात्री साडे अकरा वाजता घरी गेले त्या टायमाला एक सुद्धा तुमचा पोलीस त्या ठिकाणी अमोल भाऊच्या संरक्षणार्थ अमोल भाऊ बरोबर नव्हता. खऱ्या अर्थानं यामध्ये साहेब आम्हा सर्वांची काहीतरी कुजबूज वाटते, या हल्ल्यामध्ये तुमचा काही त्यामध्ये काही वाटा नव्हता ना. तुमची विद्यमान सदस्य आहे आणि तुम्ही सांगता अमोल भाऊचा तो कार्यकर्ता होता. अरे लाजा वाटायला पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही त्या दिवशी या ठिकाणी या स्टेजवरून तुमची मानसिकता आम्ही बघितली साहेब, अगदी तुम्ही पिसाळल्यासारखे त्या ठिकाणी भाषण करत होते, अगदी ओपो आल्यासारखे त्या ठिकाणी तुम्ही भाषण करत होते. तुम्ही सांगितलं होतं की आता आम्ही अमृत सेना काढणार आहे, अमृत सेना. अरे अमृत सेना काय काढिता तुम्ही? अरे तुमच्यात जर हिंमत होती असा पाठीमागून वार नव्हता करायचा. अरे छक्क्याची अमृत सेना तुम्ही काढली का? अरे समोरून वार करा, तिथल्या तिथं नाही फाडला त्याच्या आईला सकाळ नाव सांगणार नाही. आणि तुम्ही सांगता का ही अमृत सेना? अरे छक्क्याची सेना काढली तुम्ही, छक्क्याची सेना. अरे समोरून वार करायचा ना, जवळ येता हातात हात देता मग करता काय कार्यक्रम?
अरे या ठिकाणी गणपुले साहेब, तुम्ही एक चांगले विधिज्ञ आहे. या ठिकाणी नामदार साहेब या ठिकाणी येऊ राहिलेले. काय झालंय मित्रांनो माहिती का खरं? गेले आठ नऊ महिन्यापासून ज्या दिवसापासून आमचा पराभव झालाय त्या दिवसापासून आम्ही पिसाळलो, आम्ही पिसाळलो. आणि पिसाळलेलं ज्या टायमाला कुत्रं ज्या टायमाला इकडं तिकडं इकडं तिकडं हिंडातो ना, त्या टायमाला आमच्या गाव म्हणजे ग्रामीण भागात डोक्यात दांडा टाकावा लागतो, तेव्हा ते कुत्रं थांबत. त्यामुळं नामदार विखे साहेब या ठिकाणी येते. साहेब, तुम्हाला या ठिकाणी या स्टेजवरून विनंती आहे, तुमच्याकडं ज्या दिवसापासून हे पडले यांचं मानसिक संतुलन बिघडलं गेलेलं आहे. यांचं मानसिक संतुलन बिघडलं, यांना काहीच सुचत नाही. मला वाटतं नामदार साहेब, महात्मा ज्योतिबा फुले योजनेतून तुम्ही यांचं मानसिक संतुलन तेवढं पीएमटी ला नेऊन ठीक करा. कसं आहे, खर्च होणार नाही महात्मा फुले योजना. गुरुजी दोन मिनिटं थांबू द्या. हा, आणि खऱ्या अर्थानं आपले आदरणीय सुजय दादा हे मेंदूचे डॉक्टर आहे, आहे ना, आहे ना? मग साहेब, गणपुले वकील गुरुजी, तुम्ही यांना टपकन लवकरात लवकर तिकडे मानसिक हॉस्पिटलचा उपचार करण्यासाठी न्या. खऱ्या अर्थानं यांच्यावरती ती वेळ आलेली आहे. आणि ज्या दिवशी ज्या दिवशी चिखलीमध्ये ज्या दिवशी चिखलीमध्ये यांनी आमच्या संदीप भाऊची गाडी जाळली, आमच्या संदीप भाऊची गाडी जाळली, गाडी जाळल्यानंतर या ठिकाणी तुमचा प्रवास मुख्यमंत्री ते डायरेक्ट कारखान्याचा चेअरमन झाला. या ठिकाणी मुख्यमंत्र्यापासून तुम्ही कारखान्याचे चेअरमन झाले. आता अमोल भाऊवरती तुम्ही हल्ला केलाय. आता तुमच्या कारखान्याच्या चेअरमन पासूनचा प्रवास आमचा गोकुळ भाऊ तुम्हाला जोर्वे सोसायटीचा चेअरमन सुद्धा होऊन देणार नाही, हे या ठिकाणी सांगतो. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी नामदार साहेब आलेले, खाली बसा, खाली बसा.